सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी. हडपसर क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत असलेल्या महंमदवाडी उंडरी प्रभाग क्रमांक एकेचाळीस मधील सामाजिक कार्यकर्ते अतुल तरवडे, सामाजिक कार्यकर्त्या दीक्षा तरवडे मासाळ यांच्या वतीने महंमदवाडी, तरवडे वस्ती, कृष्णानगर, हंडेवाडी रोड, चिंतामणीनगर, सय्यदनगर प्रभाग एक्केचाळीस मधील नागरिकांना दिवाळी लक्ष्मीपूजन साहित्य किटचे वाटप अतुल तरवडे व त्यांचे कार्यकर्ते घरोघरी भेटी घेऊन किटचे वाटप करण्यात आले. महंमदवाडी उंडरी परिसरातील नागरिकांना जवळपास वीस हजार किट वाटप करण्यात येत असल्याचे अतुल तरवडे यांनी सांगितले. ते म्हणाले की दरवर्षी दिवाळी येते, नागरिक दिवाळी साजरी करतात. दिवाळीच्या निमित्ताने दिवाळी आनंदाची व गोड जावो म्हणून एक खारीचा वाटा म्हणून दिवाळी किट वाटप उपक्रम हाती घेतला असल्याचे अतुल तरवडे व दीक्षा तरवडे यांनी सांगितले आणि घरोघरी जाऊन किट बरोबर प्रत्यक्ष भेट घेऊन दिवाळी शुभेच्छा दिल्या असे अतुल तरवडे म्हणाले. यावेळी सोबत कार्यकर्ते उपस्थित होते. मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी.
नमस्कार. खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये तरवडे वस्ती, चिंतामणी नगर, काळेपडळ, महमदवाडी, उंडरी, पिसोळी, वडाचेवाडी, हांडेवाडी, होळकर होळकरवाडी या सर्व पूर्ण भागामध्ये माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आज आम्ही आपल्या सर्व समाजातील सर्व लोकांसाठी दिवाळीच्या निमित्तानं एक चांगलं किट तयार केलेलं आहे. ते किट आपण अ, या ठिकाणी प्र- घरोघरी प्रत्येकाच्या माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतोय. खऱ्या अर्थानं दिवाळी ही आपल्या सगळ्यांच्या, आपल्या देशातील आणि जगातील सर्वात मोठा सण त्या ठिकाणी मानला जातो. म्हणून मी माझ्या भागातील, माझ्या प्रभागातील सगळ्या लोकांचा मी या ठिकाणी कुटुंब प्रमुख असल्यासारखा त्या ठिकाणी म्हणून मी काम करतोय. हे आजचा प्रभाग हा माझा कुटुंब आहे म्हणून मी प्रत्येकाच्या घरी जाऊन आज या दिवाळीच्या निमित्तानं हे किट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी आणि माझ्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी प्रयत्न करतोय. म्हणूनच मी या दिवाळीच्या निमित्तानं माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना, प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील सर्वांनाच मनापासून दिवाळीच्या हार्दिक अशा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आनंदाची जावो अशा पद्धतीच्या मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
जवळपास किती नागरिकांना आहे वाटप?
आपण प्रभाग क्रमांक एकेचाळीस मध्ये या ठिकाणी वीस हजार किट तयार केलेले आहेत आणि पूर्ण परिसरामध्ये हे किट आपण अ, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रत्येकाच्या सोसायटीत देखील हे किट पोहोचवण्याचा प्रयत्न माझा आणि माझ्या परिवाराचा त्या ठिकाणी असणार आहे.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.